नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो आणि ताईंनो, आपण जी मागणी सरकारकडे केली होती, भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला बोललो होतो की आमच्या लाडक्या बहिणींची, अपात्र बहिणींची चौकशी पडताळणी जी आहे तुम्ही करतात की नाही करत आहे, कारण पडताळणी जी आहे ती खूप स्लो करत होते आणि माझ्या लाडक्या बहिणींना या प्रवासातून जावं लागत होतं की पडताळणी लवकरात लवकर करा. आणि आमच्या आता 3 ते 4 तासा अगोदर आदितीताई तटकरे यांनी एक स्टेटमेंट दिले आहे की पडताळणी होणार आहे. सरकारचा मोठा नवीन निर्णय आणि अपडेट आलेली आहे की जून जुलै ऑगस्ट महिन्याचा हप्ता माझ्या लाडक्या अपात्र बहिणींना मिळतील का, याबद्दलची सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जे प्रेम दिलं तेच प्रेम असेच राहू द्या. आता नेमके अपडेट कोणते आलेले आहेत ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते सविस्तर सांगणार आहे, कारण की अपडेट सर्वात महत्त्वाचं आहे आणि हा सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे, आपल्या राज्य सरकारचा हा निर्णय आहे. तो निर्णय कोणता आहे तो बघा. बघा, आदितीताई तटकरे यांनी हे स्टेटमेंट दिलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. म्हणजेच बघा, इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीचे डिपार्टमेंट आहे, यांनी 26 लाख महिलांना अपात्र आहे अशी माहिती दिली होती. त्याचबरोबर आणि सुमारे 26 लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत, म्हणजेच सर्व जिल्ह्यांचे मिळून 26 लाख लाडक्या बहिणी ह्या अपात्र यादीत आहेत असे माहिती आणि टेक्नॉलॉजी विभागाने सरकारला उपलब्ध करून दिलेली माहिती होती. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिली होती. म्हणजेच बघा, अंगणवाडी सेविकाकडनं तुमची इन्फॉर्मेशन घेतली जाईल, पंचायत समितीकडून तुमची इन्फॉर्मेशन घेतली जाईल आणि जिल्हा परिषद यांच्याकडे ती इन्फॉर्मेशन दिली जाईल. नंतर तुमची चौकशी म्हणजे घेणार आहेत. अशा पद्धतीने शासनाने ही चौकशी सुरू केलेली आहे.
त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात की नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननीअंती या लाभार्थ्यांची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. तर बघा, मी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका झाल्या, पंचायत समिती झाली, जिल्हा परिषद झाली, या पद्धतीने या तिन्ही प्रकारात तुमची छाननी केली जाईल. मग त्यामध्ये ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्या पुन्हा पात्र होतात का, ज्या महिला पात्र आहेत त्या अपात्र होतात का, हे यामध्ये आता स्पष्ट होणार आहे, अशी माहिती दिलेली आहे. छाननीत जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. आता ज्या महिला पात्र आहेत त्या जर या पडताळणीमध्ये अपात्र ठरल्या तर त्यांच्यावरती कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे, अशी माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यानंतर तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहील, अशी माहिती दिलेली आहे. समजून घ्या, ज्या महिला अपात्र करण्यात आलेल्या होता, ज्यांना जून, जुलै, ऑगस्ट या महिन्याचे हप्त्याचे वितरण झाले नव्हते, त्या महिला जर या छाननीमध्ये पात्र ठरण्यात आल्या तर त्यांना जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे पूर्वी जसे त्यांना हप्ता जमा होत होता त्याचप्रमाणे पुढेही हप्ता चालू राहणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशी हा प्रकारचा हा GR आणि निर्णय राज्य सरकारचा हा मोठा निर्णय मानण्यात येईल. अशा प्रकारे ज्या महिला अपात्र आहेत त्या महिला पात्र ठरू शकतात. अशी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि ताईंसाठी होती. तरी हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि असेच आपल्या चॅनलवरती प्रेम असू द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.